पावसाची हजेरी लागताच गोंदियाच्या बाजारपेठेत जंगली मशरूम विक्रीकरिता आले असून या जंगलाची मशरूमची बाजारात मोठ्या प्रमाणात मागणी आहे. सोबतच चांगला दर देखील मिळत असून 1200 रुपये किलो प्रमाणे याची विक्री केली जात असली तरी ग्राहक खरेदीकरिता बाजारात गर्दी करीत आहे. नैसर्गिक वनसंपदेने नटलेल्या गोंदिया जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात जंगले असून विजेच्या कडकडाटसह पावसाची हजेरी लागताच जंगल व्यापात भागात नैसर्गिक पद्धतीने ही मशरूम स्वतः उगवून येते, जेणेकरून गावकरी सकाळी जंगलात जाऊन मशरूम खोदून आणतात आणि त्यांना स्वच्छ पाण्याने धुवून त्याची विक्री करतात. मात्र मशरूम ही आरोग्याला पोषक असल्याने डॉक्टर देखील पावसाळ्यात जंगली मशरूम खाण्याचा सल्ला देखील देतात.
या फक्त श्रावण महिन्यातच मिळतात आणि भाजी पण एकदम टेस्टी वाटते. हा, नॉनव्हेजपेक्षा छान लागतात. 1200 1000 रुपये चालू आहे.
वगैरे राहते याचं खाण्याचं?
हां, चांगलं असते ना, जसं शरीराला पोषक असतात, प्रोटीन्स वगैरे असतात यांच्यामध्ये भरपूर.
हे 1200 रुपये किलोना विकते. 1200 रुपये किलो म्हणी 1 किलोचा रेट आहे 1200 रुपये. ह्या श्रावण महिन्यात दर एक महिना दीड महिन्यासाठी येते. ते मटन जास्त त्याच्यापासून जास्त महाग राहते न. सर्व लोक चांगल्याप्रमाणे चावीना खातात येले ना. हा आयुर्वेदिक असते, सर्व जंगलातच भेटते. हे असं आहे. डॉक्टरी सल्ला देते की ह्या पावसाळ्यात मशरूम खाल्ल्यानं स्वास्थ्य चांगला राहतं जंगलात ना. सकाळी आम्ही 6 वाजता निघतो इकडे. ते जंगलात ते आदिवासी लोक आणून आम्हाला देतात. त्याच्यापासून आम्ही खरेदी करून येते. 100 रुपये 200 रुपये जास्त आम्ही विकतो. 1000 रुपये आणताना 1200 रुपये विकतो.